शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण आहोत हिंगोली जिल्ह्यामध्ये. इथे नैसर्गिक पद्धतीने म्हणजे सुभाष पाळेकर यांच्या तंत्रज्ञानानुसार उत्तम अशी शेती केली जात आहे. ऊसाची शेती आहे आणि फक्त ऊसाची शेती नाही तर त्या ऊसाच्या म्हणजे ऊसापासून गूळ निर्मिती, काकवी निर्मिती करून विक्री करत आहेत आपले शेतकरी. त्यांच्याच शेतीवरती आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि ते कशी शेती करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. मी संतोष किशनराव कल्याणकर, राहणार देवजना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तुमचा नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी छप्पन त्रेचाळीस डबल झिरो.
मग तुम्ही नैसर्गिक शेतीकडे कसे काय वळलात?
मी दोन हजार अठरा या वर्षी उमरखेड येथे सुभाष पाळेकर सरांचं जे प्रशिक्षण होतं नैसर्गिक शेतीबद्दल, ते प्रशिक्षण ते शिबिर करण्यासाठी म्हणून गेलो आणि ते शिबिर झाल्यानंतर माझ्या मनामध्ये एक समजा की मनाची तयारी झाली की आपण काहीतरी इथून काहीतरी शिकायला पाहिजे. या उद्देशानं मी सुरुवातीला फक्त अर्धा एकर ऊसाची लागवण केली आणि तेव्हापासून मग मी या शेतीकडे वळलो.
अच्छा, मग या शेतीमध्ये तुम्ही काय काय वापरता?
मी सुरुवातीला ज्यावेळेस ऊसाची लागवण केली त्यावेळेस मी सुरुवातीला फक्त घनजीवामृत, जीवामृत याचा वापर करून आठ दोन फुटाचे सरे पाडले आणि ऊसाच्या अन दोन्ही सरीमधलं अंतर हे आठ फूट होतं आणि दोन ऊसाच्या डोळ्यामधलं अंतर हे दोन फूट होतं.
हां,
म्हणजे मी लावगण जे केली ऊसाची ती आठ बाय दोन या पद्धतीने केली आणि त्याच्यामध्ये आंतरपिकामध्ये मी सुरुवातीला कांदा घेतला, झेंडू लावली, मिरची पण लावली आणि हरभरा हे असे मिश्र पिकं घेतली. त्याच्यामुळं ते सुरुवातीचं माझं हे टेक्निक असं होतं.
ओके. मग सुरुवातीला उत्पन्नाच्या बाबतीत काय अनुभव आला?
हां, मला उत्पन्नाच्या बाबतीत थोडा अनुभव थोडा वेगळा झाला, कारण माझा ऊस काय तेवढा असावा असा नव्हता.
हम्म.
कारण माझ्या आजूबाजूचे रासायनिक ऊसवाले होते त्यांचे ऊस खूप तजेलदार दिसायचे आणि माझा ऊस काय तेवढा विशेष नव्हता.
हा हा
त्याच्यामुळे आजूबाजूचे लोक मला सुरुवातीला हसत होते.
हम्म.
पण मी जिद्द नाही सोडली, युरिया नाही टाकला.
हम्म.
घरचे सुद्धा मला म्हणले होते की ते युरिया टाक त्याला आणि कसा तरी ऊस वाढव, पण मी युरिया टाकायचा अजिबात विचार केला नाही.
हम्म.
पण कालांतरानं असं झालं, त्याच्यावरचा हरभरा सुद्धा खूप सुंदर आला. मला जवळपास दोन ते अडीच क्विंटल हरभरा झाला त्याच्यामध्ये आंतरपीक, आणि दोन ते अडीच क्विंटल कांदे झाली.
हम्म.
मिरची फक्त खायापुरती झाली, कारण मिरचीवर कोकडा जास्त येऊ लागला. मी दुसऱ्या काय फवारण्या त्याच्यावर नाही केल्या. जर विचार केला तर मला जवळपास त्या अर्ध्या अर्ध्या एकरपेक्षा कमी क्षेत्र आहे. सुरुवातीचा ऊस माझा याच म्हणजे या शेतामध्ये मी सुरुवातीची लागवड केली होती.
हम्म.
एक दोन एक क्विंटल हरभरे झाले. हरभरा जवळपास पाच ते साडेपाच हजार रुपये क्विंटल नाही विकला. मी जास्त नाही विकला, कारण त्याची डाळ करून मी घरीच खाल्ली डाळ ती, काही काही विकली डाळ, त्याच्यामुळे त्याचा पैसाही भरपूर झाला.
हम्म.
आणि कांदा जवळपास दोन हजार रुपये क्विंटल प्रमाणे चार हजार रुपये कांद्याचे आले. तर याचं जर गणित जर आपण धरलं तर कसं झालं की चार हजार रुपयाचा कांदा झाला आणि दहा हजार दहा ते अकरा हजार रुपयाचा हरभरा झाला.
हा.
आणि भलाही मला समजा ऊस कमी झाला पहिल्या वर्षी, कारण माझं टेक्निक व्यवस्थित नव्हतं, मी जरा कमीच पडलो घनजीवामृतामध्ये जीवामृतामध्ये पाहिजे तसं तेवढे वर्ष मी देऊ शकलो नाही.
हा. हम्म. हा.
पण तरी मला जवळपास पाच सहा क्विंटल गुळ झाला. पण ते गुळाला सहा साठ रुपये किलोप्रमाणे माझा गुळ गेला, त्याच्यामुळे पस्तीस छत्तीस हजार रुपयाचा गुळ झाला. आणि हे पूर्ण जर कॅल्क्युलेशन जर धरलं तर आमच्या शेजाऱ्याचे जे ऊस होते, ज्यांनी चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस क्विंटल ऊस काढला, गुळ काढला, त्यांच्यापेक्षा मी त्यांच्यापेक्षा फायद्यात राहिलो.
हम्म. हम्म.
आणि ते फायद्यात राहिल्यामुळं आणि लोकांची जी मागणी होती गुळाला की माझा गुळ जास्तीत जास्त सात दिवसामध्ये पूर्ण घरून गेला, ते घरून गेल्यामुळे एक माझ्या मनामध्ये इच्छा तयार झाली की बाबा एवढं जर मागणी या गुळाला जर असेल तर आपण हे क्षेत्र अजून वाढवायला काही हरकत नाही.
हा.
त्याच्या तेव्हापासून मी दरवर्षी अर्धा एकर एक एकर असं समजा क्षेत्र वाढवत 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 आज जवळपास माझ्याकडे अडीच ते तीन एकर ऊस आहे.
हम्म.
बाकी सोयाबीनसुद्धा मी त्याच्यावरच असते.
हम्म.
आणि आता हे बाजूला एक हे आहे, हे ऊस मी आता मोलला पाचट याची कुट्टी केली.
हा.
आता पाचट कुट्टी करून याला रोटर मारून मी याच्यामध्ये सुद्धा गहूच पेरणार आहे.
ओके. मग तुम्हाला शेतीत काय काय अनुभव आला? से- रासायनिक शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये फरक काय जाणवला?
फरक रासायनिक शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये फरक एवढाच आहे की हे जसं समजा आपण आयुर्वेदाचा इलाज करतो आणि जसं हे ॲलोपॅथीचा इलाज करतो, ॲलोपॅथीच्या गोळ्या खाल्ल्यानंतर आपण एक एका दिवसामध्ये टणटण होतो, विषय ते राहत नाही.
हम्म.
पण आयुर्वेदिकच्या जर समजा गोळ्या जर घेतल्या तर आपला समजा थोडा कव्हर व्हायला वेळ लागेल, पण पूर्ण मुळातून उखडून टाकते. तसं आहे या शेतीचं. जर समजा आपण या नैसर्गिक शेतीकडे जर वळलो आणि ही जर शेती केली, कारण याच्यामध्ये आपण पाचट कुजवतो सगळे समजा त्याच्यामध्ये समजा आपण बाहेर काहीच काढत नाही, त्याच्यामुळं गांडुळाची संख्या वाढते, त्याच्यामुळं जमीन भुसभुशीत राहते, ट्रॅक्टर नांगरटी करायची गरज पडत नाही, रान कडक न होत असणे आणि भविष्यामध्ये आपण आपल्या मुलाबाळाला एक चांगली शेती देऊ शकतो. आणि रासायनिकमध्ये भलाही आपण आज उत्पन्न भरपूर काढाल, पण आपण पुढच्या पिढीला काही देऊ शकणार नाही, कारण काही दिवसानंतर या तणनाशकामुळं आणि या रासायनिक खतामुळं जमिनीची एवढी अवस्था गंभीर होणार आहे की या शेतीमध्ये काहीच पिकणार नाही. त्यासाठी मला तरी असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने या नैसर्गिक शेतीकडे वळायला पाहिजे.
जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या गुळाला मागणी वाढली, मग बाहेरच्या गावातून किंवा बाहेरच्या जिल्ह्यातून गुळाला मागणी आली का तुमच्या?
हो, भरपूर मागणी आहे. सुरुवातीला तर आमच्या आजूबाजूच्या दोन चार खेड्यामध्ये समजा सुरुवातीला गुळ आमचा मागणी होती, पण आज रोजी समजा हिंगोली आमचा जिल्हा आहे, कळमनुरी तालुका आहे, वसमत तालुका आहे, त्याच्यानंतर इकडून हदगाव तालुका आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मागणी आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बरीच मागणी आहे, परभणी जिल्ह्यामध्ये, अशा आजूबाजूच्या सगळ्या याच्यातून पुण्याला मुंबईला सुद्धा माझा माझा गुळ इथून जाते पार्सलला.
हम्म. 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 सुरुवातीला काय अडचणी आल्या या शेतीमध्ये?
सुर सुरुवातीला शेतीमध्ये अडचणी मला अशा काही विशेष नाही आल्या, कारण माझं क्षेत्र सुरुवातीला कमी होतं, त्याच्यामुळे मला काही तेवढं काही असं हे वाटलं नाही, पण उलटी मला प्रेरणा मिळाली, अडचणी कमी आणि प्रेरणा जास्त मिळाली.
हम्म. कमी होत. हम्म. लोक काय करतात, जास्त शेती एकदम करायला घेतात.
हां, एकदम एकदम जर करायला गेलं आणि उत्पन्न जर कमी झालं, आता मला कसं हे ऊस आहे माझा आणि या ऊसापासून मला भलाही ऊस ऊसाचं उत्पन्न कमी होत असेल, पण या ऊसापासून मी स्वतः गुळ तयार करत असल्यामुळं आणि गुळाला मला बाकीच्या याच्या गुळापेक्षा दुप्पट भाव भेटल्यामुळं माझं जे जे कॅल्क्युलेशन आहे ते व्यवस्थित येऊन जाते.
ठीक आहे.
त्याच्यामुळे
ग्राहकांची काय प्रतिक्रिया आली होती?
ग्राहक माझ्या गुळाबद्दल भरपूर खुश आहेत.
हम्म.
या वर्षी जर समजा एखाद्या ग्राहकांना जर पाच किलो जर गुळ नेला तर पुढच्या वर्षी शंभर टक्के ते मला एक बॉक्सच मागणार, आणि जे यावर्षी एक बॉक्स नेते ते पुढच्या वर्षी दोन बॉक्स घेऊन जाणार, कारण माझ्या या गुळाबद्दल ते भरपूर समाधानी आहेत.
हम्म. अरे वा. अच्छा. हम्म.
आणि काही जे वयस्कर माणसं जे आहेत, ज्यांनी समजा लहानपणी गुळ खाल्ला, ते मला सांग मला फोन करून सांगतात की संतोषराव, आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस जशी गुळाची चव आहे तशाच तुमच्या गुळाची चव आहे.
हम्म. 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 हा, बरोबर आहे. कारण आता केमिकल युक्त किंवा भेसळयुक्त गुळ वाढलाय, त्यामुळे आमच्या पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला खऱ्या गुळाची टेस्ट काय असते ना हे समजणारच नाही. त्यामुळे हे जे अशी नैसर्गिक शेती करणारे जे शेतकरी आहेत ते खरंच वाढले पाहिजेत, कारण महाराष्ट्र हा ऊस उत्पादन करणारा सगळ्यात जास्त ऊस उत्पादन करणारा राज्य आहेच. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही घनजीवामृत जीवामृत करता, मग यासाठी शेण कोणत्या गाईचं वापरता?
नाही, आता हे घन जीवामृत जीवामृत करायचं म्हणजे याच्यासाठी शेण गावरान गाईच असणं आवश्यक आहे.
हा.
मी अगोदर दुधाचा व्यवसाय करत होतो, पण दुधाचा व्यवसाय करते वेळेस माझ्याकडं सगळ्या होस्टन आणि जर्सी गाई होत्या.
हम्म. हो.
पण ते ज्यावेळेस मी प्रशिक्षण घेतलं सरांचं, सरांसोबत समजा आमची चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी समजा या गोष्टीला नकार दिला की तुम्ही हे शेणखत वापरू शकत ना. त्याच्यामुळे मी पूर्ण गाई विकून टाकल्या आणि फक्त आज माझ्याकडे एक गावरान गाय आहे आणि त्या गावरान गाईच्या एकाच गाईच्या शेणापासून जीवामृत आणि घनजीवामृत याच्यावर मी आज जवळपास पाच ते सहा एकर शेती करू शकतो. मला बाकीचं दुसरं काही सुद्धा टाकायची गरज नाही. एकच गाय आहे फक्त माझ्याकडं, त्या गाईवर माझं पूर्ण भागतं.
गुळाचा ब्रँड वगैरे बनवला आहे का?
हां, मी आपल्या गुळाचं काहीतरी नाव राहावं या उद्देशानं अन्नपूर्णा नावानं गुळ तयार करतो, म्हणजे अन्नपूर्णा गुळ.
हा.
तर त्याच्यामुळं म्हणजे कसं लोकायला बी कळावं की बाबा हे हे आमचे आता आमच्या इथं कसं आहे की दोन तीन गुऱ्हाळ आहेत आणि प्रत्येकाचा अलग अलग ब्रँड आहे.
हम्म. बरोबर.
मग आपलं एक सेंद्रिय समजा नैसर्गिक शेतीतून आपण जे गुळ तयार केलो याला काहीतरी नाव असणं आवश्यक आहे.
असावं.
त्याच्यामुळं मग मी माझ्या गुळाचं नाव अन्नपूर्णा गुळ ठेवलं आणि त्याची मागणीसुद्धा भरपूर आहे. अन्नपूर्णा गुळ जेव्हापासून मी नाव दिलं तेव्हापासून आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये सगळे लोक तेच गुळ पाहिजे म्हणून मागणी करतात.
तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी शेतकऱ्याला एवढंच सांगाल की बाबा नैसर्गिक शेती तुम्ही शेतीकडे वळा, शेतीपासून नुकसान काहीच नाही तुमचं.
हम्म.
भलाही एखादा वर्ष तुमची शेती जराशी कमी पिकल पण तुमची जमीन जागेवर राहील.
हम्म.
आणि तुम्ही हे जे समजा पाचट पाचट कुजवणार याच्यामध्ये किंवा याच्यामध्ये जे तणकट वगैरे निघाल ते तुम्ही कुजवसाल, त्याच्यामुळं एक तर गांडुळाची संख्या वाढेल, तुमची जमीन भुसभुशीत राहील.
हम्म.
आणि सुभाष पाळेकर सरांच्या म्हणण्यानुसार एक चार ते पाच वर्षानंतर तुमची जमीन एकदम धष्टपुष्ट होऊन जाईल. तेव्हा तुम्हाला काही जरी नाही टाकलं तरी तुमची पी जमीन पिकेल का असं मला वाटतं.
तर तुम्ही बोललात की तुमच्या गुळाला एवढी मागणी, जर आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना तुमचा गुळ मागवायचा असेल तर पुन्हा एकदा तुमचा पत्ता आणि संपर्क क्रमांक द्या.
मी संतोष किशनराव कल्याणकर, राहणार देवजना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी छप्पन त्रेचाळीस डबल झिरो.
ठीक आहे. तर तुम्हाला मग ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना गुळ पाहिजे आहे त्यांनी संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावरती फोन किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही तुम्हाला तो गुळ मागवू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.